बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आज देगलूर शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने चक्काजाम रास्ता रोको आंदोलन नांदेड हैदराबाद महामार्गावर करण्यात आले. जरांगे पाटील मराठा आरक्षण साठी 6 महिन्यापासून संघर्ष करत आहे. सगेसोयरे या शब्दाला ग्राह्य धरूनच मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यात यावे, यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवालीत पुन्हा उपोषण सुरू केले. मनोज जरांगे पाटील ने 24 फेब्रुवारी 2024 पासून सकाळी 11 ते 1 पर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्याचे आदेश दिले होते. त्याच पार्श्वभूमीवर देगलूर शहरातील मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी देगलूर पोलीस स्टेशनचे PI Zunjare साहेब यांनी कडेकोट बंदोबस्त करीत रास्ता रोको आंदोलन ठिकाणी उपस्थित होते. शहरातील सर्व मराठा समाजाच्या कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज आपण पाहू शकता मराठा समाजाच्या वतीने ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी आदेश दिलेला आहे, सकल मराठा या ठिकाणी देगलूर शहरामध्ये नांदेड हैदराबाद महामार्गावर या ठिकाणी चौरस्त्यावर रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करत आहेत. आपण पाहू शकता की ज्या पद्धतीने मराठा आरक्षणासाठी 6 महिन्यापासून हा संघर्ष चालू आहे आणि त्या संघर्षामध्ये आज आपण पाहू शकता ज्या पद्धतीने आज 24 तारखेला जरांगे पाटलांनी जे आदेश दिला होता की रास्ता रोको चक्काजाम जे संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येईल, ते या ठिकाणी देगलूर शहरामध्ये संपूर्ण सकल मराठाच्या वतीने करताना आपल्याला दिसून येतो. आणि PI Zunjare साहेब हे कडेकोटपणाने या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. झुंजारे साहेबांची संपूर्ण या ठिकाणी पोलिसांची कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून मराठा समाजाच्या चक्काजाम आंदोलनामध्ये उपस्थित झालेले आहेत. आणि कशा पद्धतीने या ठिकाणी सकल मराठाच्या वतीने आंदोलन करण्यात येते, किती वेळाचं आंदोलन करण्यात येते, हे सुद्धा आम्ही तुम्हाला वेळोवेळी लाईव्ह. आज आपण पाहू शकता जरांगे पाटलांनी जे आदेश दिला होता त्या आदेशाचं पालन काळेकोटपणाने देगलूर शहरामध्ये मराठा समाजाच्या वतीने करताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आज आपण पाहू शकता वेळोवेळी ज्या ठिकाणी मराठा समाजावर संकट येते देगलूर शहरामध्ये व ग्रामीण भागामध्ये, त्याच्यासाठी धाव घेणारे या ठिकाणी आमच्यासोबत देशी साहेब, अंकुश देशी साहेब उपस्थित आहेत आणि त्यांचे संपूर्ण या ठिकाणी कार्यकर्ते सुद्धा, पदाधिकारी सुद्धा उपस्थित. आपण पाहू शकता अशा उन्हामध्ये जे माणूस आपल्या घरी थंड सावलीत राहणारा आज समाजासाठी अशा तळत्या उन्हामध्ये बसून समाजाला न्याय मिळावा या उद्देशाने या ठिकाणी उपस्थित झाले.
आपण काय सांगणार आहोत की या ठिकाणी जरांगे पाटील जे आदेश दिले त्या आदेशाचं या ठिकाणी कडेकोटपणाने पालन होत आहे का?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की जरांगे पाटलाच्या त्यागापुढं आमचा त्याग हा काहीच नाही आहे. त्यांच्या पुढे आता ह्या तळतळ बसलो म्हणतो तुम्ही, पण त्यांच्या त्यागापुढे आमचा त्याग काहीच नाही आहे. पण जरांगे पाटलावर जो त्यांचं जे उपोषण चालू आहे, त्यांचं त्यांना जे ज्या धोका देण्यात आला त्या आरक्षणाबद्दल,
10% आरक्षण जे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन एकनाथ भाई शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी म्हणलं की मी 10% आरक्षण दिलो, जे इतर समाजाच्या कोणत्याही आरक्षणातून न काढता मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण दिले, आता काय अडचण आहे असं म्हणणं?
नाही, 10% आरक्षण नियमावर टिकू शकत नाही ना. जरांगे पाटलांची अशी मागणी आहे की ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे. अगोदर 16% आरक्षण दिले ते टिकलं नाही, नंतरच्या काळात 13% आरक्षण दिलं ते पण टिकलं नाही, 10% आरक्षण तर अजिबात टिकणार नाही. त्यामुळेच जरांगे पाटलांची मागणी आहे की बाबा सर्वांना ओबीसी मधूनच आरक्षण हवं आहे, ते सगळे सोयरे धरून जे आरक्षण हवं आहे. जे मागणी आहे त्या मागणीसाठी आम्ही आज चक्काजाम आंदोलनासाठी इथे बसलेलो आहोत. अजून पुढील काय दिशा ठरेल त्याप्रमाणे आम्ही पाठिंबा देऊ.
आपण या ठिकाणी ग्रामीण पातळीवर राहतो,
एक मराठा, एक मराठा,
ग्रामीण पातळीची अवस्था कशी आहे? या ठिकाणी ओबीसीचे लोक आणि मराठा समाजाचे लोक एकत्रच राहतात, याच्यामध्ये काय वाद चिघळण्याची शक्यता आहे?
नाही, अजिबात चिघळायची याच्यामध्ये हे नाही, वाद नाही आहे. गावगाड्यामध्ये आम्ही वावरणारी माणसं आहोत की खेडेगावामध्ये ओबीसी आणि मराठा बांधव एक सख्या भावासारखे वावरतात. फक्त हे राजकारणी लोक जे आहेत यांनी फक्त एकमेकांमध्ये लावून द्यायचा प्रयत्न करत आहेत. असा अजिबात त्यांना त्यांचा आम्हाला अजिबात त्रास नाही आहे.
आपण याच्या पुढची भूमिका काय असणार आहे? ज्या पद्धतीने आदेश येईल ते आदेश या ठिकाणी पाळण्यात येईल का जरांगे पाटील?
नाही, निश्चितच पुढे जरांगे पाटील जे सांगतील त्याप्रमाणे पूर्ण सगळा मराठा समाज त्यांच्या आदेशाचं पालन करेल. त्यांनी जे सांगतील ते करायला तयार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता तळत्या उन्हामध्ये ज्या ठिकाणी उन्हाचा पारा वाढलेला आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकता घामाघूम झालेले या ठिकाणी संपूर्ण मावळे या ठिकाणी जरांगे पाटलाचा आदेश याचं पालन करताना आपल्याला आधी साहेब, आज आपण या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत आहात, किती वाजेपासून किती वाजेपर्यंत?
11 ते 2, 3 ते 6 म्हणजे एक तास आम्ही 12वीच्या विद्यार्थ्यासाठी मोकळं सोडणार आहे. सकाळीच आम्हाला 9 वाजताच करायचं होतं, पण विद्यार्थ्याचा विचार करून आम्ही समाजाचं आपण कोणाला असं हे होऊ नये, वेठीस धरायचं नाही म्हणून आम्ही सर्वांना लेखी स्वरूपात देऊन पोलीस स्टेशनला आपण काल रात्री दिलेले आहेत, निवेदन दिलेले आहेत आणि सर्व समाजातर्फे आपल्याला पाठिंबा आहे. विशेष आम्हाला जरांगे पाटील यांनी गेल्या 6 महिन्यापासून ते उपोषण करत आहेत, पण त्याचा कोणी आमचे दखल घेत नाहीत. 10% दिले हे तोंड पुसायची गोष्टी केलेल्या आहेत. आम्हाला सगळे सोयऱ्यामधूनच पाहिजे होतं आणि ओबीसीतूनच पाहिजे. आज नाही हे आंदोलन केलं, पुढे जाव होईल काय होईल, जे जरांगे पाटील सांगतील त्या याच्या आम्ही त्यांच्या सोबत खंबीरपणे आहेत. हे आमदार जो आहेत सर्व मराठा समाजाचे हरामखोर आहेत, हे कोणीही पाठिंबा देत नाहीत. हे त्यांच्या स्वतःची पोळी भाजून घेत आहेत. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.
आज दिवसभर शांततेत करतो आणि सर्वांना विनंती करतो, अजून समाजाचे आमचे बाहेर कुठं असतील ते सर्वजण येऊन बसतील, त्यांना एवढी विनंती करतो.
12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहे, त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा विचार करून ते मुद्दा येऊ द्या,
नाही, आज तुमच्या पाठिंब्याला या ठिकाणी मराठा समाजाचे फार कमी कार्यकर्ते नागरिक दिसून येतात, त्याबद्दल आपण
ते मुद्दा आवश्यक आहे.
कारण लग्नाचे दिवस आहेत, कोणाला माहीत झालेलं नाही आणि लोकांचे सुद्धीचे दिवस बी आहेत, समाजाचे शेती असल्यामुळं
काही शासन कारवाई करत आहे म्हणून त्या भीतीपोटी आज या ठिकाणी समाज गोळा होत नाही का, असं काय अरे
नाही नाही आम्ही कारवाईला भीत नाही, आम्ही असे कोणते काय हे नाही, आमचे सातबारे आहे, सर्वांना हे आहे, कोणी काय गोरगरिबाचं करत असं हे विषय नाही. कारण लोकांना शेती असल्यामुळे मजूरकार लोक आहेत, मराठा समाजाचे काम करतील तर खातील असं होऊन गेलेले आहे, तर लोकांना अजून माहीत झालेले नाही. आज
तर आज आमच्यासोबत अजून फडके पाटील सुद्धा उपस्थित आहे. जेव्हापासून जरांगे पाटलांनी आदेश दिले तेव्हापासून त्यांनी देगलूर शहरामध्ये काही मोठे नेते सुद्धा आले तर त्यांची सभा सुद्धा उधळून लावली होती, त्यांची सभा सुद्धा होऊ दिली नव्हती. आणि आज ते प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या दिवशी वरून जरांगे पाटलांचा आदेश येतो, संभाजी पाटील ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष असतील, संपूर्ण या ठिकाणी मराठा समाजाचे कार्यकर्ते वेळोवेळी उपस्थित राहतात आणि आज सुद्धा उपस्थित आहेत. पाटील, 10% आरक्षण तुम्हाला सरकारने ज्या पद्धतीने सांगितलं होतं ते देण्यात आलं, ते तुम्हाला मान्य नाही.
हे सरकार फक्त वेळकाढूपणा करत आहे. 2014ला 16%, 2019ला 10%, 12% आणि 2023ला 10% असे प्रकारचं आरक्षण देऊन हा आरक्षण फक्त मराठा समाजाचं तोंड पुसण्याचा कार्यक्रम हा सरकार करत आहे. हे सरकार जे आंदोलन, हे आमचं मूळ आंदोलन आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. आता जे आरक्षण दिलेले आहे सरकारने ते 10%च्या वर म्हणजे 50%च्या वर जातं. 50%च्या वरचे जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये आजपर्यंत टिकले नाही, आज कसं टिकू शकते? आणि ते मुख्यमंत्री म्हणत आहेत की हे आरक्षण टिकवण्यासाठी वकिलांची फौज आहे. मग 2014ला वकिलांची फौज नव्हती का? 2023ला वकिलांची फौज नव्हती का? हे किती जणांना चुत्या बनवायचा कार्यक्रम हे मुख्यमंत्री करत आहेत.
त्यांनी म्हणले की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्तता करत आहे आणि मराठा समाजाला 10% आरक्षण इतर समाजाचा न जाता देत आहे.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी वेळोवेळी मराठ्यांना पीडित करण्याचा कार्यक्रम करत आहे. खोटी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन जे सरकार स्थापन केलेले आहे त्या सरकारनं सुद्धा मराठ्यांना आजपर्यंत न्याय दिलेला नाही. 2014ला सुद्धा शपथ घेतली होती फडणवीस साहेबांनी, 2019ला सुद्धा शपथ घेतली होती आणि 2023ला सुद्धा शपथ घेतली. पण या शपथ घ्यायचं आणि पाठीमागून गुन्हा स्तरावरती असेल त्यांच्या पत्नीला समोर करायचं आणि त्यांच्या मार्फत मराठ्यांच्या विरोधात या आरक्षणाच्या विरोधात कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी त्या कोर्टामध्ये जे यानंतर जे सरकार येईल त्या सरकारवर त्याचं भांडं फोडायचं. हे किती दिवस चालणार आहे हे मराठा समाजाला समजलेलं आहे. आणि फक्त जल्लोष ते फक्त मंत्री लोक करत आहेत, बाहेर कोणत्याही मराठा समाज रस्त्यावर उतरून जल्लोष करत नाही. आमचा जल्लोष 22 तारखेला या ठिकाणी मोशी येथे झालेला आहे. त्या ठिकाणी असं म्हटलं होतं मुख्यमंत्र्यांनी की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन या ठिकाणी तुम्हाला GR देत आहे. GR कोणता देत आहे? मराठ्यांना सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालेलं GR मी तुम्हाला दाखवत आहे. आणि मराठ्यांना सगळे सोयऱ्याचा GR आहे, येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सगळे सोयऱ्याचा GR अंमलात आणून मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधून आरक्षण देण्याचं पारित करणार आणि या मराठ्यांना 2 दिवसा अधिवेशन घेऊन मराठ्यांना आरक्षण देण्याचा शब्द देण्यात होता. पण मुख्यमंत्र्यांनी मराठा असून सुद्धा मराठ्यांच्या विरोधामध्ये भूमिका मांडत आहे, म्हणून त्यांच्या कोणत्याही शब्दावर मराठ्यांचा या ठिकाणी विश्वास राहिलेला नाही.
चक्का जाम आहे की रास्ता रोको आहे ते?
चक्का जाम, चक्का जाम.
मराठा समाजाला आरक्षण भेटो ही आमची इच्छा आहे. आम्ही मराठासोबत राहतो. मराठा सहकार्यासाठी आम्ही बिलकुल मदत करण्याची इच्छा आहे आमची. जाहीर आमचा पाठिंबा आहे.
जय शिवराय!
6 महिन्यापासून जरांगे पाटील यांनी उपोषणाला बसलेले होते, परंतु या सरकारनं जाणून बुजून चालढकल करत आहे. कधी 12%, कधी 16%, कधी 10%, म्हणजे इलेक्शनच्या पुढं आपली पोळी भाजून घेण्यासाठी कुठेतरी 10% 12% इलेक्शनच्या पुढे जाहीर करून हे मराठा समाजाची दिशाभूल करत आहे. पण मराठा समाज या राजकारणी लोकांना ओळखून आहे. यापुढं कसल्याच पद्धतीचं गुलाल उधळल्या जाणार नाही, कुठलंच काही नाही. जे जरांगे पाटलाची मागणी होती सगळे सोयरे आणि ओबीसीतून ओबीसीकरण, हे दोन मुद्दे पारित झालं तरच मराठा समाज हा जल्लोष साजरा करेल आणि फटाके.